आयडिया व्हिडिओ इयत्ता पहिली आणि दुसरीच्या मुलांच्या मातांसाठी. नमस्कार, आजच्या मीटिंगमध्ये आपले स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील क्रियाकृती आणि इयत्ता पहिली आणि दुसरीची वर्कशीट तसेच लापशीची चिक्की या व्हिडिओवर आपले अनुभव नक्कीच सांगा. आता सोबत आणलेली वर्कशीट हातात धरून फोटो काढू, तोपर्यंत व्हिडिओ इथेच थांबू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही करून पाहूया. जमिनीवर 5 गोल काढा. सर्व मातांना या गोलात उभे राहायचे आहे. लीडर मातेच्या सूचनेनुसार सर्व मातांना गोलाच्या आत, बाहेर, उजवीकडे किंवा डावीकडे उडी मारायची आहे. जी माता चुकीच्या दिशेने उडी मारेल किंवा उशिरा प्रतिक्रिया देईल ती आउट होईल. हा खेळ पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवून ठेवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही नवीन शिकूया. आईस्क्रीम स्टिकपासून अनेक मनोरंजक गोष्टी बनवता येतात ज्या मुलांना खेळायला आवडतील. चला आपण ते काय आणि कसे बनवू शकतो ते पाहूया.
ह्या व्हिडिओचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो ते सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. ब आणि ल चे अक्षर कार्ड काढून मुलांबरोबर वाचा. ब ने सुरू होणाऱ्या 3 वस्तूंची नावे आणि त्यांचे काम विचारा. त्यांचे चित्रही काढा. आता ल अक्षराने तोच खेळ खेळा. याचबरोबर इयत्ता पहिलीची चित्र पाहून नाव लिहिणे आणि दुसरीची चित्र पाहून वाक्य लिहिण्याची वर्कशीट घरी मुलांसोबत पूर्ण करा. दिलेली क्रियाकृती आणि वर्कशीट सोडवण्यात मुलाला आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुढील आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.